हाय, मी सुषमा. सुषमा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपलं किचन स्वच्छ असेल, टापटीप असेल तर काम करायला देखील उत्साह येतो आणि काम अगदी पटापट होतात. त्यामुळे आपल्या कामासाठी वेगळा वेळ काढू शकतो किंवा स्वतःसाठी वेळ देऊ शकतो. तर आपलं किचन नेहमी टापटीप आणि स्वच्छ ठेवायचं असेल तर आपण काही सवयी लावून घेतल्या पाहिजे. यामध्ये मी अगदी छोट्या छोट्या बेसिक गोष्टी सांगितल्या आहेत. जर तुम्ही जॉब करत असाल किंवा घरून काम करत असाल किंवा घर सांभाळत असाल तर या टिप्स तुमच्यासाठी अगदी फायदेशीर ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली टीप म्हणजे प्रत्येक स्वयंपाकघरातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसाल्याचा डब्बा. स्वयंपाक करायला लागण्यापूर्वी लागणारे महत्त्वाचे मसाले म्हणजे तिखट, मीठ, हळद किंवा खडे मसाले. किचनमध्ये असताना आपण काय करत असतो की प्रत्येक डबा ओट्यावरती काढत असतो. जर कोणाकडे 8 रखानेवाला एक डब्बा असेल नसेल, माझ्याकडे 4 रखानेवाले 2 डबे आहेत. त्यामध्ये मी एका डब्यामध्ये तिखट, मीठ, हळद काढून ठेवलेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीचा वापर करू शकता. आणि दुसऱ्या डब्यामध्ये खडे मसाले ठेवलेले आहेत. प्रत्येक डबा घेण्यापेक्षा इथून घ्यायलाही सोपं जातं. पुढची टीप म्हणजे जेव्हा आपण लसूण सोलतो किंवा भाजीच्या तयारीसाठी कांदा टमाटर कापतो किंवा बाकी भाज्या कापतो त्यावेळी लसणाच्या पाकळ्या बरेच जणी काय करतात की ओट्यावरच टाकून देतात. परत ते साफ करायला आपल्याला वेगळा वेळ द्यावा लागतो. तर यावेळी काय करायचं आहे की कांदा लसणाची साल असो किंवा भाज्यांचं देठ, ते ताटामधला कचरा डस्टबिनमध्ये टाकून दिल्यानंतर तेच ताट छान धुवून त्यात कापून घेतलेल्या भाज्या ताटात काढून घेऊ शकतो. मग ते भाजी फोडणी द्यायलाही सोपं जातं. माझ्याकडे चॉपिंग बोर्ड नसल्यामुळे मी या कोरपाटावरच भाज्या चिरते किंवा ताटामध्ये. ते झालं की त्याला छान धुवून पुसून जागच्या जागी ठेवून देते. पुढची टीप म्हणजे आपल्या घरातील तेलाची कॅन असो किंवा तुपाचा डब्बा असो, त्याच्याखाली अशा त्याच्या साईजनुसार झाकण्या ठेवायच्या किंवा प्लास्टिकच्या डब्याचे झाकणं असतील ते सुद्धा याखाली तुम्ही ठेवू शकता. याने तेलाचे डाग ओट्यावर लागत नाही आणि आपला ओटा देखील स्वच्छ राहतो. पुढची टीप म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये एखादा ओलसर मसाला असो किंवा सुका मसाला करून झाला की ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरचं भांडं व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून त्याला 1-2 सेकंद फिरवून घ्यायचं. याने काय होतं की मिक्सरच्या पात्याला खाली चिकटून बसलेला मसाला असतो ते साफ होते आणि भांड्याचा देखील वास येत नाही. त्यासोबतच जेव्हा जेव्हा मिक्सरचा वापर आपण करतो तेव्हा तेव्हा लगेच कोरड्या कापडाने मिक्सर पुसून जागच्या जागी ठेवून द्यायचं. पुढची टीप म्हणजे जेव्हा जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा तेव्हा वापरला जाणारा चम्मच आपण असा शेगडीवरच ठेवून देतो. मग तो काही वेळाने डाग सुकून गेला की ते निघायला वेळ लागते. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा अशी एखादी प्लेट शेगडीच्या मध्ये ठेवायची आणि त्यावर असे चम्मच ठेवून द्यायचं. जेव्हा जेव्हा आपण भाजी फोडणी देतो, भाजी करताना वापरला जाणारा मसाल्याचा डब्बा असो किंवा पोळ्याला लावायचा पिठाचा डब्बा असो किंवा लायटर असो, लगेच कोरड्या कापडाने पुसून जागच्या जागी ठेवून द्यायचं. हे काम वेळच्या वेळी केलं तर ओट्यावर पसारा दिसणार नाही आणि डब्यावरती चिकटपणा दिसणार नाही. आपल्याकडे अशी पाण्याची बॉटल असेल तर या बॉटलीमध्ये फरशी पुसायचं लिक्विड किंवा भांडे घासायचं लिक्विड असो, अर्धा ग्लास पाण्यामध्ये एक चमच टाकून घ्यायचं आणि यावरच्या झाकणाला मी एक छोटंसं छिद्र करून घेतलेलं आहे. जेव्हा केव्हा फरशीवर किंवा गॅस ओट्यावर कुठला डाग दिसला की लगेच मी या लिक्विडच्या पाण्याने पुसून घेते, जेणेकरून तिथे मुंग्या किंवा किडे लागणार नाही. आपण चाय मांडत असतो आणि पिऊन झाल्यानंतर चायचा गंज आणि चाय गाळणी हे बेसिंगमध्ये असंच ठेवून देतो. त्यामुळे गंजाच्या अवतीभोवती पत्ती चिकटून असते. ते जर असंच ठेवून दिलं तर गंज घासायला खूप वेळ लागतो. त्यामुळे चाय घेतल्यानंतर लगेच त्या गंजामध्ये पाणी टाकून ते पाणी चाय गाळणीने गाळून घ्यायचं आणि ते ओल्या कचऱ्याच्या डब्यात टाकून घ्यायचं. लगेच चाय गाळणी आणि चायचा गंज घासून धुवून घ्यायचं. असं केल्याने बेसिंगमध्ये खूप सारे भांडे पण जमा होणार नाही आणि आपला गॅस ओटा देखील छान दिसेल. आपला सगळा स्वयंपाक झाला की शेगडीला छान घासून घ्यायचं आणि शेगडीच्या खालचा भाग देखील व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. जर तुम्ही खूप वेळाने शेगडी घासायला घेतली तर त्यावरचे डाग लवकर निघणार नाही आणि आपला वेळही खूप जाईल. त्यामुळे लगेच शेगडी घासून पुसून घ्यायची. त्यानंतर शेगडीचा मागचा भाग घासून घ्यायचं, कारण त्यावरही भाजीचे डाग उसळलेले असतात आणि ओटा पण छान घासून स्वच्छ करायचा. ते झालं की बेसिंग छान घासून धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे लिक्विड आपण डाग पुसायला तयार केलं होतं त्याच लिक्विडने गॅस ओटा पुसलेला कपडा नळाखाली घेऊन थोडं रगडून घट्ट पिळून घ्यायचं आहे. आजूबाजूला उसळलेलं पाणी वायपरने काढून घ्यायचं आहे आणि ओटा पुसलेला कपडा असा ओट्यावरतीच टाकून द्यायचं, जेणेकरून त्याचा कुवट वास येणार नाही. आपल्याकडे कांदा असो, लसूण असो किंवा बटाटा, तो जर असा हवेशीर ठेवला तर टिकून राहतो. त्यासाठी बाजारात आजकाल असे जाळीचे स्टँड मिळतात, पण जाळी असल्यामुळे कांद्याचा किंवा लसणाचा पाचोळा असा खाली सांडून कचरा होतो आणि किचन आपलं अस्वच्छ दिसते. तर कांदा, लसूण, बटाटा लावताना आपल्याकडे खरेदी केलेले कॅरी बॅग असतात, ते याखाली असा लावून द्यायचं. त्यामुळे खाली कचराही होत नाही आणि आपलं किचन देखील स्वच्छ राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच अशा टिप्स बघितल्या. या सवयी जर आपण स्वतःला लावून घेतल्या तर आपलं किचन एकदम स्वच्छ आणि टापटीप राहील. कुणी अचानक जरी आलं तरी देखील ऑकवर्ड वाटणार नाही आणि आपलं किचन नेहमी टापटीप दिसेल. आजच्या टिप्स अगदी बेसिक होत्या. जर तुम्हाला अशाच टिप्स माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. Sushama Vlog या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.